मी Adv. Sushama तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. आपण नेहमीच अनेक विषयांवरती व्हिडिओ बनवतो. कधी कधी त्याच्यामध्ये आपण आरोग्याबद्दलही सांगतो, रेसिपीबद्दलही सांगतो. कधी कधी मला शिवणकामाची आवड आहे, ती शिवणकामाबद्दलही मी टिप्स टाकत असते. तर अशा अनेक आणि लीगल हेल्पलाईन आहेच माझी, त्याच्यामुळे मी कायदेविषयक व्हिडिओही टाकत असते. आणि बाकी सोशल माझे व्हिडिओ असतातच. रिलेशनशिप कशी असावी, कोणाची रिलेशनशिप कशी असावी, म्हणजे आई वडील, बहीण भाऊ, नवरा बायको, नंदा भाऊजाई, या सगळ्यांवरती माझे व्हिडिओ आहेत. तेव्हा आपण चला आज मी काय सांगणार आहे ते बघूयात. रोज सकाळी नाश्ता काय बनवायचा हा प्रश्न आपल्या सगळ्या सगळ्या लेडीजच्या समोर असतो. हा प्रश्न की रोज सकाळी काय नाश्ता बनवायचा आणि रोज संध्याकाळचं जेवण काय बनवायचं. दुपारचं जेवण जर आपलं छान झालेलं असेल तर आपल्याला संध्याकाळी असं काहीतरी लाईट खाणं आवडतं आणि आपण ते अगदी सहज बनवू शकतो. आणि संध्याकाळचं लाईट खाणं चांगलंही असतं आरोग्यासाठी. मग सकाळी नाश्ता जे आपण बनवतो तो सुद्धा अगदी हलका फुलका नाश्ता आपण बनवतो. जरी सगळेजण म्हणत असले की राजासारखा नाश्ता करावा, भिकाऱ्यासारखं जेवावं, तरी तसं होत नाही. मग नाश्ता केला की जेवणही आपण राजासारखंच करतो, मग त्याच्यामुळे मग वजन वाढतं. मग नाश्ता काय करायचा, तर आज मी ठरवलं की आपण आज पालकाची धिरडी करूयात, ज्याला आपण घावनही म्हणतो, धिरडीही म्हणतो. तर ही पालकाची धिरडी कशी बनवायची, तर ते आता आपण किचनमध्ये जाऊयात आणि बघूयात. तर चला किचनमध्ये जाऊया आपण आता. आज ना घरातले सगळे बाहेर जेवायला गेलेले आहेत आणि मला काही बाहेरचं जेवण फारसं आवडत नाही आणि म्हणून मी असं ठरवलं की आज आपण आपल्यासाठी काही तसं छान बनवायचं आणि खायचं. तर मी आता काय बनवते आज, मी आज बनवते आहे एक स्पेशल पदार्थ जो सगळ्यांना अगदी सहज, सोपा आणि अगदी उभ्या उभ्या तुम्हाला बनवता येईल. तर आपण बघूयात तो पदार्थ काय आहे. ही इथे मी अशी पालकाची मस्त घावन बनवली आहेत, ज्याला आपण मराठीत धिरडीसुद्धा म्हणतो. हे बघा, असं हे मी पीठ सकाळी भिजवलं होतं. ह्याच्यामध्ये डाळीचं पीठ, गव्हाचं पीठ 2 वाट्या, डाळीचं पीठ अर्धा वाटी आणि रवा 1 वाटी, असं सगळं मिळून त्याच्यामध्ये दही घातलेलं होतं अर्धी वाटी. मग आपल्याला चवीप्रमाणे साखर, मीठ, मिरची जे तुम्हाला घालायचं असेल ते घालायचं. लसूण, अद्रक यांचा ठेचा घातला होता. आणि असं हे सगळं बनवून मी आता हे मस्तपैकी धिरडं इथं बनवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त धिरडं झालेलं आहे. आता हे धिरडं मी उलटलं आणि उलटलेल्या दुसऱ्या बाजूनी बघा किती सुंदर असं हे धिरडं झालेलं आहे. तुम्हाला असं वाटेल की काय इतकं सुंदर आणि छान गोल्डन कलर या धिरड्याला आलेला आहे. हे बनवायला अगदी सोपं आहे, याच्यात काही कठीण नाही. जेव्हा आपण एकटंच घरामध्ये असतो आणि आपल्यासोबत कोणी नसतं त्यावेळेला खरं सांगायचं तर खरी मजा असते खाण्यापिण्याची. कारण कसं असतं की आपण आपल्याला जे हवं ते आपण खाऊ शकतो, आपल्याला जे हवं ते आपण बनवू शकतो आणि आपल्याला जसं हवं तसं मनासारखं आपण वागू पण शकतो. त्यामुळे आपल्याला पदार्थ बनवण्याची एक मोकळी मुभा यावेळेला मिळत असते.
तर असं हे माझं मस्त घावन तयार झालेलं आहे. अगदी लहानापासून मोठ्यांना आवडणारं अशी ही आणि अगदी सोपी अशी वस्तू आहे की तुमच्या घरामध्ये समजा तुम्ही नसाल, तुमची मुलं लहान असतील आणि त्यांना तुम्ही नुसतं जर दाखवून ठेवलं की हे कसं बनवायचं तरीसुद्धा ते बनवू शकतात आणि त्यांना इतकं सोपं जाईल हे बनवणं, काहीच कठीण नाही आहे. हे बनवताना अगदी फक्त एवढंच करायचं आहे आपल्याला. हे बघा, दोन्ही बाजूनी छान असं खरपूस भाजलं गेलेलं आहे मस्तपैकी. आणि आता हे मी मस्त गरम गरम असं छान चटणीबरोबर खाणार आहे. तर हे असं घावन बनवत असताना आपल्याला एक वेगळा आनंद मिळत असतो. आपण एक वेगळं कौशल्य आपलं त्याच्यामध्ये खूप छान असतं. हे बघा, आता मस्तपैकी असं छान सगळा पालकसुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये दिसतो आहे. इतकं सुंदर असं हे बनलेलं आहे. आता हे इथं मी दही घेतलं आहे. मला फारसे म्हणजे मला ॲसिडिटीचा त्रास होतो म्हणून मी काही दही घेतले म्हणजे चटणी घेत नाही मी ह्याची, परंतु दही इतकं दही आणि थोडं त्याच्यावर थोडंसं असं तिखट घालायचं, थोडंसं मीठ घालायचं आणि सुंदर असं थालपीठावरती त्या घावनावरती आपण मस्तपैकी तूप टाकून घेऊयात. तर तूप टाकण्यामुळे काय होतं, छान आणखीन सुंदर टेस्ट येते. बघा, इतकं सुंदर टेस्ट येते. आणि आता मी हे मस्तपैकी खाईन आणि तुम्ही देखील असं कधीतरी बनवून बघा की हे कसं वाटतं तुम्हाला, तुम्ही कधी बनवलं आहे का, तुम्हाला आवडतं का खायला, किंवा तुम्ही असे पदार्थ कोणकोणते बनवता किंवा तुम्हाला कोणते कोणते खायला आवडतात किंवा कोणते कोणते सोपे आहेत पदार्थ, मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि मी तुमच्या कमेंट्सची नक्की वाट बघेन. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.